बोलो ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त सात लवंगा आणि एक लिंबाने तुमचं कर्ज, दुःख आणि शत्रूची सावट कायमची नाहीशी होऊ शकते, तुम्ही तर विश्वास ठेवाल का? आज बुधवार आणि आजचा दिवस आहे कालभैरव जयंतीचा. एका रात्रीत एक केलेला उपाय तुमचं नशीब इतकं वेगाने बदलवतो की ज्याचं आयुष्य काळोखात होतं त्याच्या घरात प्रकाश येतो. चला जाणून घेऊया हा उपाय नेमका कसा करायचा, का करायचा आणि दिवसाचं महत्त्व काय आहे. तर त्याचबरोबर आजचा दिवस फक्त पूजा नाही, हा दिवस आहे आपल्या आयुष्यातील काळोखावर विजय मिळवण्याचा. जो काळावर राज्य करतो तो मृत्यूलाही मागे टाकतो, तो म्हणजे काळभैरव. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा उपाय फक्त सात लवंगा आणि एक लिंबाने केला जाणारा, जो इतका प्रभावी आहे की तो दारिद्र्य, कर्ज, दुःख, शत्रू आणि नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट करतो. तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचा आहे. बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर कालभैरव हे भगवान शिवाचं उग्र रूप आहे. काळावर नियंत्रण ठेवणारा असा त्याचा अर्थ आहे. भक्तांच्या जीवनात ते न्याय देतात, असत्य आणि अन्यायाचा नाश करतात. एकदा ब्रह्मदेवाला अहंकार आला, त्यांना वाटलं की मीच सर्वश्रेष्ठ. भगवान शिवानी समजवलं पण ते ऐकले नाहीत. तेव्हा शिवाच्या कपाळातून प्रकट झालेला एक तेजस्वी प्रकाश, तोच होता काळभैरव. त्यांनी ब्रह्मदेवाचा अहंकार तोडला आणि जगाला दाखवून दिलं की कपाळा काळावर नियंत्रण फक्त एकाच, तो म्हणजे शिवाचं भैर भैरव रूप. तर काळभैरव जयंती बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार या दिवशी मार्गशीर्ष कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान कालभैरव प्र प्रकट झाले होते. अकरा नोव्हेंबर रात्री अकरा वाजून आठपासून तर बारा नोव्हेंबर रात्री आठ वाजून दहा वाजून अठ्ठावन्नपर्यंत आहे. रात्रीचा निशित काळ म्हणजेच की बारा वाजून पाच मिनटं ते बारा वाजून तीस मिनटं हा सर्वाधिक प्रभावी वेळ आहे. या वेळेत केलेलेच भैरव पूजेला शंभर पट अधिक फळ मिळतं. तर त्याचबरोबर आपल्याला पूजा कशी करायची आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की पूजा कशी करायची आहे, प्रभावी उपाय कसा करायचा आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता बघा. तर बघा, पहाटे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजेच की साधारण चार ते पाच वाजता तुम्हाला इथे उठायचं आहे. स्नान करताना पाण्यात थोडी मोहरी, तेल आणि काळे तीळ टाका. हे शरीरातील नकारात्मकता दूर करतात. देवघर स्वच्छ करा. एक काळा कपडा अंथरा, त्यावर कालभैरवाचं चित्र ठेवा. मोहरीचं तेलाचा दिवा लावा. काळं फूल, काळं कुंकू आणि काळे तीळ अर्पण करा. मग अकरा वेळा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम कालभैरव नमः, ओम कालभैराय नमः.
यानंतर भैरव स्तोत्राचं पठण करा. भैरव तर त्याचबरोबर आपल्याला सकाळची आपण इथे पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला इथे नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य तुम्ही गोडामध्ये शिरा, पुरणपोळी, तुम्ही जे काही छान नैवेद्य करणार आहात, फक्त कांदा लसूण तुम्हाला इथे टाळायचा आहे. कांदा लसूण तुम्हाला इथे वापरायचा नाही आहे. पूजा सकाळची झाल्याच्या नंतर तुम्ही इथे नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर दुपारी आणि सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर बघा, दुपारी आणि सायंकाळी म्हणजेच की आजच्या दिवशी साधं अन्न घ्या, कांदा लसूण टाळा, शक्य असल्यास उपवास ठेवावा. सायंकाळी सूर्यास्तानंतर पुन्हा स्नान करा, घरात काळा दिवा लावा, काळं फूल अर्पण करा आणि पुन्हा मंत्र म्हणा, ओम कालभैरवाय नमः, सर्व दुःख नाशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर काळं कुत्र्याला अन्न द्या, कारण तोच आहे काळभैरव देवताचं वाहन. आता त्याचबरोबर आपली सकाळची पूजा झालेली आहे, दुपारी आप आणि सायंकाळी आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आता असा सात लवंगाचा आणि एक लिंबाचा प्रभावी उपाय तो जाणून घेऊया, कारण की हा उपाय जर तुम्ही केला तर दारिद्र्य, कर्जमुक्ती, दुःख, शत्रू सर्व नाहीसे होतील. त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय करायचा आहे नशीत या काळात, म्हणजे मध्यरात्री बारा वाजता. एक पाटा घ्या, काळा कपडा आतरा, त्यावर एक लिंब ठेवा, त्यात लिंबात सात लवंगा ठोका घड्याळाच्या दिशेने. प्रत्येक लवंग ठोकताना एक मंत्र म्हणायचा आहे, ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः. मग त्या लिंबाभोवती काळ्या दोऱ्याने सात फेऱ्या घाला, त्याच्याजवळ मोहरी तेलाचा दिवा लावा, एकवीस वेळा मंत्र म्हणा, ओम ही कालभैरवाय नमः, सर्व शत्रू नाशाय नमः. आता डोळे बंद करा आणि भैरव देवा तुमच्या घरात प्रवेश करताय, तुमच्या शत्रूंना दूर करताय आणि तुमचं नशीब उजळताय अशीच कल्पना करा. हा उपाय पूर्ण झाल्यावर तो लिंबू पुढच्या दिवशी म्हणजेच की दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर किंवा न न नदीत विसर्जित करा. याने काय होईल तर आपल्या घरामधलं दारिद्र्य, कर्ज, दुःख, शत्रू सर्व नाहीसे होतील. आपल्या घरामध्ये सकारात्मकता येईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, आपल्या घरामध्ये जे काही अडीअडचणी असेल ते फक्त या उपायाने नाहीसे होतील. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता या मा यामागचं रहस्य काय आहे तर बघा, लिंबामध्ये नैसर्गिक ऊर्जा असते जी नकारात्मकता शोषून घेते. लवंग ही अग्नी आणि शक्तीचं प्रतीक आहे. जेव्हा या दोघांचं संयोजन भैरव मंत्रांसह केलं जातं तेव्हा तयार होते एक शक्तिशाली.
स्पिरिच्युअल एनर्जी फील्ड हे घरातील अडथळे, अड अडकलेले पैसे आणि नशीब बंद होण्याचं कारण असलेली ऊर्जा नष्ट करतं. त्यामुळे तुम्ही लगेच हा उपाय नक्की करा आज रात्री बारा वाजता. तर या उपायाने काय फायदे होतील, आपल्याला काय अनुभव मिळेल? तर बघा, घरात पैशाचा प्रवाह सुरू होतो, शत्रूंची नकारात्मक नजर संपते, आजारपण आणि दुःख दूर होतं, कर्ज हळूहळू मिटतं आणि घरात शांतता व समाधान येतं, एकत्र वाढते घरामध्ये. बऱ्याच लोकांनी सांगितलं की हा उपाय केल्यावर त्यांना अचानक चांगल्या गोष्टी घडू लागल्या, जसं की नोकरी मिळणे, जुने थकीत रक्कम मिळणे किंवा शत्रू शांत होणे. पण एक अट आहे, म्हणजेच की ही क्रिया पूर्ण श्रद्धेने आणि शांत मनाने केली पाहिजे. मनामध्ये कुठलाही किंतु नसल्यास तर या पूजेचं फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि जर तुम्ही मनामध्ये कुठलाही किंतु धरला तर याचं फळ तुम्हाला नाही मिळणार. तर त्याचबरोबर तुम्हाला याच्या दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठा, पुन्हा स्नान करा, घरात अगरबत्ती लावा आणि म्हणा प्रसाद म तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे परत, जय कालभैरव देव, जय कालभैरव देव. प्रसाद म्हणून गूळ आणि काळे तीळ वाटा. कोणालाही कडू बोलू नका, क्रोध करू नका. आजचा दिवस दान आणि संयमाचा दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या ग सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे आणि हा उपाय तुम्हाला लवकरात लवकर करायचा आहे. त्याचबरोबर भैरवदेव हे फक्त उग्री नाहीत, ते फक्त भक्ता भक्तांचं रक्षण करणारे, न्याय देणारे आहेत. जो त्यांच्या नावाने श्रद्धेने उपाय करतो त्यांचं आयुष्य सुख, समृद्धी आणि शांतीने भरतं. कालभैरव जयंतीला तुमच्या जीवनात नवीन तेज आणि नवीन दिशा आणि आनंद यावं हीच कालभैरव देवाशी प्रार्थना करते. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भैरव देवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तर कमेंटमध्ये जय भैरव देव नक्की लिहा. बा सर्वांना इथे धन्यवाद.